पक्षवाढीसाठी एक निष्ठेने काम करणार डॉक्टर अंकुश देवसरकर. सामाजिक नेते अंकुश देवसरकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विकासात्मक धोरणात प्रेरित होऊन शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा काँग्रेसचे मोठे नेते अंकुश देवसरकर यांनी हाती शिवधनुष्य घेतला. पक्ष जो आदेश देईल त्यावर ठाम राहून पक्षवाढीसाठी कार्य करणार असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी दिली. डॉक्टर अंकुश देवसरकर हे नांदेड रेल्वे स्थानकावर उतरले असता कार्यकर्त्यांनी जल्लोषात त्यांचे स्वागत केले. तसेच त्यांच्या निवासस्थानी फटाक्याची आतिषबाजी करत, पुष्पवृष्टी करत त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी शिवराज बोंढारे, महानगर संघटक शंकर पिनोजी, जिल्हा संघटक बिल्लू यादव, उपजिल्हा प्रमुख अशोक देशमुख, कामगार सेना जिल्हाध्यक्ष विकास देशमुख, युवा सेना उपजिल्हा प्रमुख रवी नरवाडे, शहर प्रमुख कामगार सेना कृष्णा वानखेडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
परवा दिनांक 29 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 10 वाजता आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये व आपल्या नांदेड जिल्ह्याचे शिवसेनेचे नेते माननीय माजी खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि आपण बघतो की सध्या जे महाराष्ट्राची प्रगती चालू आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र हे विकसित राज्य म्हणून पंतप्रधान मोदींचा जो संकल्प आहे की 2047 पर्यंत विकसित भारत करायचा, परंतु माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढील 5 वर्षामध्ये विकसित होईल आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निर्णय घेतले जात आहेत, सर्वसामान्य गोरगरिबांसाठी निर्णय घेतले जात आहेत, त्यावर प्रभावित होऊन मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेना पक्षामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि पक्ष जो आदेश देईल ते जबाबदारी मी स्वीकारण्याचं ठरवलेलं आहे. अजून मी पक्ष जो आदेश, मी आधी पण म्हटलं की पक्षांना वाटलं मी निवडून येण्यासारखा आहे तर नक्कीच मी लढण्याची माझी तयारी आहे. पक्षश्रेष्ठी सर्व निर्णय घेतील तो मला मान्य राहील.